ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
बंद घरांची रेकी करून घरफोडी करणाऱ्या दोन सराईत गुन्हेगारांना कल्याणच्या महात्मा फुले चौक पोलिसांनी बेड्या ठोकल्या आहेत. या अटक आरोपींकडून महाराष्ट्रासह तेलंगणा राज्यातील बारा गुन्ह्यांची उकल करण्यात आली असून तीन लाख बासष्ट हजार दोनशे साठ रुपये किमतीचे सोन्याचे दागिने हस्त करण्यात आले आहेत, अशी माहिती सहाय्यक आयुक्त कल्याणजी घेटे यांनी पत्रकार परिषद घेऊन दिली आहे. आरोपीचे नाव अविनाश शिंदे असून तो अंबरनाथ येथे राहणारा आहे. आरोपीला विश्वासात घेऊन त्याच्याकडे तपास केला असता त्याने त्याचा साथीदार कल्याण येथे राहणारा रेकॉर्डवरील गुन्हेगार सॅमसन डॅनियल असल्याचे सांगितले. या गुन्ह्यासह या व्यतिरिक्त कल्याण, जळगाव आणि तेलंगणा राज्यात असे एकूण बारा घरफोडीचे गुन्हे केल्याची त्यांनी कबुली दिली आहे. तसेच मुख्य आरोपी सॅमसन डॅनियल याच्या विरोधात यापूर्वी नऊ घरफोडी चोरीचे गुन्हे दाखल आहेत.
दोन दोन हजार चोवीस रोजी महात्मा फुले पोलीस स्टेशनच्या हद्दीत सांगडेवाडी येथे एक घरफोडीचा गुन्हा दाखल केला होता. त्याचा तपास आमचे गुन्हे प्रकटीकरण पथकाचे अधिकारी आणि अंमलदार वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री साळवी साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली करत होते. दिनांक अठ्ठावीस तीन दोन हजार चोवीस रोजी डी बी पथकांना तांत्रिक विश्लेषण करत असता आणि काही गोपनीय बा माहिती प्राप्त झाल्यावरून त्यांनी एक संशयित ताब्यात घेतला होता. त्या संशयितचं नाव होतं अविनाश धनाजी शिंदे. त्याच्याकडे इंट्रोडक्शन करत असताना त्याच्या तपासामध्ये सॅमसन रुबिन डॅनियल हा एक आरोपी आम्ही ताब्यात घेतला आणि दोघांकडे तपास करीत असता त्यांनी महात्मा फुले पोलीस स्टेशनमध्ये घरफोडीचे सहा गुन्हे केले असल्याचे कबूल केले. तसेच तेलंगणा राज्य तसेच जळगाव जिल्हा येथेही त्यांनी सहा ते सात गुन्हे केल्याचे तपासामध्ये निष्पन्न झालेलं आहे. ही आंतरराज्य घरफोडी करणारी दोन लोकांची टीम आहे. या गुन्ह्याचा अजून तपास चालू आहे. ह्या यांच्याकडनं आम्ही आतापर्यंत तीन लाख बासष्ट हजार रुपयाचे सोन्याचे दागिने, इतर साहित्य जप्त करण्यात आलेलं आहे. हे खाली घर बघायचे, आधी रेकी करायचे आणि मग त्याच्यानंतर दोघं हे साथीदार एकमेकाचे मदतीने घरफोडी करायचे. हे एक आरोपी आहे सॅमसन डॅनियल, हा तेलंगणामध्ये सुद्धा जाऊन अशा प्रकारचे घरफोडी करायचा आणि त्याचा जो दुसरा साथीदार आहे अविनाश, तो त्याचा जो चोरीचा मुद्देमाल आहे त्याची विल्हेवाट लावायचा.
ही कामगिरी पोलीस उपायुक्त सचिन गुंजाळ, सहाय्यक पोलीस आयुक्त कल्याणजी घेटे यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक शैलेश साळवी, पोलीस उपनिरीक्षक किरण भिसे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक विजय भालेराव, पोलीस हवालदार सुचित टिकेकर, कदम, साळुंके, तडवी आदींनी केली आहे. कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.